नमस्कार मित्रांनो, स्वागत आपला भारत सेन यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला आधार कार्डबद्दल जे नवीन अपडेट आलेली आहे तर त्या संदर्भात महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपलं यूट्यूब चॅनल एक सरकारी योजनांचं महत्त्वाचं चॅनल आहे. म्हणून अशाच प्रकारच्या सरकारी योजनांसंदर्भात माहिती घेण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनेची महत्त्वपूर्ण माहिती भेटेल, ठीक आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, आधार कार्ड संदर्भात एक नवीन नियम आलेला आहे. तो नियम म्हणजे असा की चौदा डिसेंबरपर्यंत जे आधार कार्ड अपडेट आहे तुम्हाला करायची आहे, ठीक आहे. जसं की तुमची जन्मतारीख चुकलेली असेल, तुमचं नाव चुकलेलं असेल, ठीक आहे, त्याचप्रमाणे ॲड्रेस चुकला असेल, फोन नंबर जर अपडेट करायचा राहिला असेल तर त्या सर्व गोष्टी करून घ्या तुम्ही, ठीक आहे. कारण की चौदा डिसेंबर शेवटची तारीख आहे, म्हणून तुम्ही आधार कार्ड अपडेट करून घ्या. हा एक नवीन नियम आलेला आहे. आणि चौदा डिसेंबरच्या नंतर जर प्रयत्न केला तर तुम्हाला अडचण येऊ शकते, ठीक आहे. म्हणून असा सरकारचा नियम आलेला आहे की बा जे चौदा जे तारीख आहे, ही तारीख चौदा तारीख ही खूप शेवटची तारीख या ठिकाणी आहे, ठीक आहे. म्हणून तर तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर जे आहे हे तो अपडेट करून टाका आधार कार्ड, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मी या सिलेंडर संदर्भात एक व्हिडिओ बनवलेला आहे, के वाय सी संदर्भात के वाय सी कशी करायची, कुठं करायची, त्याचबरोबर सिलेंडरचे भाव सध्या कुठं किती आहे त्याच्यावर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या मित्रांनो, ठीक आहे. त्याचबरोबर मी कुंपण अनुदान, विहीर अनुदान, ठीक आहे, त्याचबरोबर विविध प्रकारचे अनुदान असतात त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा बघून घ्या. त्याचबरोबर कुंपण व शेड योजना, ठीक आहे, गाय गोठा योजना याच्यावर सुद्धा मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, ठीक आहे. आणि तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन करून बघू शकता. त्याचबरोबर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात निश्चितच तुम्ही मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ हा कुठ कुठल्या जिल्ह्यामध्ये जात आहे. तसंच तर रत्नागिरी, सोलापूर, कोल्हापूर, त्याचबरोबर सातारा, सांगली, औरंगाबाद, खानदेश, बुलढाणा, खूप म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात माझा चॅनल व्हायल व्हायरल झालेला आहे, मला माहिती आहे, कारण ऑलरेडी मला खूप लोकांनी कमेंट त्या ठिकाणी केलेले आहेत, ठीक आहे. तर अशा प्रकारचा आधार कार्ड संदर्भात अपडेट होती. जर आधार कार्ड अपडेट करायचं राहिलं असेल तर करून घ्या. त्याचबरोबर आधार कार्ड सस्पेंड झालं असेल तरीसुद्धा तुम्ही अपडेट करून घ्या, काहीच काळजी करू नका, खूप सोपी आहे, ठीक आहे. तुमचं नाव वगैरे जे करून घ्या त्याच्यामध्ये, जर नाव अपडेट करायचं असेल तर तारीख, जन्मतारीख वगैरे, ॲड्रेस वगैरे, फोन नंबर बदलला असेल तर जवळच्या आधार केंद्र आधार केंद्र सेवा के आधारच्या सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही हे अपडेट त्या ठिकाणी करू शकता, ठीक आहे.
तर निश्चितच तुम्ही तुमचं आधार कार्ड अपडेट या ठिकाणी करून घ्या, ठीक आहे. आणि काही अडचण आली तर मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, मी रोज रात्री दहा ते बाराच्या दरम्यान या ठिकाणी यूट्यूबवर लाईव्ह येतो. त्याचबरोबर सकाळीसुद्धा मी जर रात्री नाही येऊ शकलो तर सकाळी अकराच्या नंतर मी या ठिकाणी लाईव्ह येतो तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी. काही अडचण असेल तर कसं आहे, तुम्हीसुद्धा मित्रांनो चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा, ठीक आहे. सबस्क्राईब करा जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे, ठीक आहे. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान मित्रांनो, ठीक आहे.